नमस्कार मंडळी, मी या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दोन अपडेट देणार आहे. पहिली अपडेट म्हणजे येणारं वडकी हिंदकेसरी मैदान कोणत्या तारखेला होणार आहे. तसेच मित्रांनो, जो श्रीनाथ केसरी फोर्च्युनर मैदान झाले, या फोर्च्युनर मैदानाचं बक्षीस वितरण समारंभ कधी आहे, जो मुंबईला मंत्रालयात जो सांगितला होता, तर तो कधी आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, नऊ नोव्हेंबरला जे मैदान झालं श्रीनाथ केसरी फोर्च्युनरचं मैदान आरत परत असो किंवा आपला तीन पट्टा तीन फेऱ्याचं मैदान असो, याच्यामध्ये जे फोर्च्युनर मैदान जिंकलेले आहेत, थार जिंकलेले आहेत, ट्रॅक्टर जिंकलेले आहेत, बाईक जिंकलेले आहेत, तर त्याचा बक्षीस वितरण समारंभाची तारीख जाहीर झालेली आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. वार मंगळवार, दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता, ठिकाण मंत्रालयासम मंत्रालयासमोर यशवंतराव चव्हाण सभागृह मुंबईला येथे बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. ज्यांचे ज्यांचे ते फायनलला मानकरी होते त्यांचे मालक सर्व तिकडे उपस्थित राहणार आहेत बक्षीस वितरण स वितरण समारंभाला. तर बघू शकताय, अठरा नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता हे मंत्रालयासमोर यशवंतराव चव्हाण सभागृह मुंबई येथे हे बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. तसेच मित्रांनो, वडकी हिंदकेसरी मैदान तुम्हाला माहिती आहे, वडकी हिंदकेसरी मैदान कधी होत असतो? पुसेगाव हिंदकेसरी मैदानाच्या आधी. पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची तारीख तर तारीख तर जाहीरच आहे सोळा डिसेंबरला. तर त्याच्या आधी वडकी हिंदकेसरी मैदान होत असतं. तर वडकी हिंदकेसरी मैदानाची तारीख आहे सहा डिसेंबर. सहा डिसेंबरला वडकी हिंदकेसरी मैदान होत आहे. त्याच्यानंतर सोळा डिसेंबरला पुसेगाव. आयोजकांकडून मला ही माहिती मिळालेली आहे सहा डिसेंबर. अजूनपर्यंत अधि अधिकृतरित्या तारीख जाहीर नाही, परंतु मला आयोजकांनी सांगितलं आहे सहा डिसेंबरला वडकी हिंदकेसरी मैदान होईल. धन्यवाद भावांनो.